नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारल्याचा प्लॉट. आज आपल्या कारले प्लॉटला वीस दिवस कंप्लीट झाले आहेत, तरी सततचा पाऊस पडत आहे. लगातार तीन दिवस झालं. हे प्लॉटमध्ये पाणी नितळ पाणी झालं का पाऊस पडून पडून. आपण कारले प्लॉटला बांधी करून घेतलेली आहे, त्यामुळे पावसाचा काय एवढा काय परिणाम होणार नाही. ज्यांचे ज्यांचे वीस ते बावीस दिवसाचे प्लॉट आहेत त्यांनी काळजी करावी. कारल्याला भविष्यात दर राहणार चाळीस ते पन्नास रुपयाचा सरळ कमीत कमी दर राहील. हा आपला प्लॉट एका महिन्यात चालू होतं, दिवाळीनंतर पहिला तोडा होईल ह्याचा. पावसाअभावी फवारणी घेणे शक्य नाही, पण पाऊस उघडल्यानंतर लगेच आपण फवारणीचं नियोजन करणार आहात. मस्त आर्याही पकडल्या आता एक पंधरा ते वीस दिवसामध्ये संपूर्ण रान भरून घेईन ह्या कारले प्लॉट. परतीच्या पावसाने पावसाने भरपूर भाजीपाला उत्पादक शेतकऱ्याचे नुकसान केले आहे, त्यामुळे आपापल्या प्लॉटची काळजी घ्या व पाऊस उघडल्यास फवारणीचं नियोजन करा.